नमस्कार, A1 news महाराष्ट्रमध्ये सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातून एक गंभीर आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. माहेगाव देशमुख कुंभारी शिवरस्ता परिसरात वनपरिक्षेत्रातील जमिनीतून बेकायदेशीर वाळू तस्करी खुलेआम सुरू असून प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात आता नागरिक थेट रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. या प्रकरणी ढोल बजाव आंदोलनाची हाक देण्यात आली असून आमदार आशुतोष दादा काळे यांनी स्वतः लक्ष घालावे अशी मागणी करण्यात येत आहे. अहिल्यानगर माहेगाव कुंभारी शिवरस्ता परिसरातील गट क्रमांक 5/2 या वनपरिक्षेत्राच्या जमिनीतून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उपसा सुरू आहे. दिवसाढवळ्या ट्रॅक्टर आणि डंपरद्वारे वाळूची वाहतूक होत असून पर्यावरणाचे मोठे नुकसान होत आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिली, मात्र आजवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. इतकंच नाही तर तक्रारदारांची नावेच वाळू माफियांना सांगितली जात असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. यामुळे तक्रारदारांवर दबाव, धमकी आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जोपर्यंत वाळू माफियांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई होत नाही, तोपर्यंत हे थांबणार नाहीत. आम्ही निवेदन दिलं की आमचंच नाव माफियांना सांगितलं जातं, हे खूप गंभीर आहे. प्रशासनाच्या या भूमिकेच्या निषेधार्थ दिनांक 28 जानेवारी 2026 बुधवार रोजी सकाळी 11 वाजल्यापासून कोपरगाव येथे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर नागरिकांनी ढोल बजाव आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत आमदार साहेब स्वतः प्रकरणात लक्ष घालून कारवाई करत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील. वनपरिक्षेत्रातील बेकायदेशीर वाळू तस्करी आणि प्रशासनाची निष्क्रियता. आता या प्रकरणावर लोकप्रतिनिधी आणि प्रशासन काय भूमिका घेतं याकडे संपूर्ण कोपरगाव तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातमीसाठी A1 news Maharashtra. प्रतिनिधी प्रकाश शिंदे, कोपरगाव.